मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 1 नोव्हेंबर 2025, वार शनिवार. तर मित्रांनो, आज भयंकर गर्दी चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये. पायडेवाल जागाने पाणी पडलेलं असल्यामुळे किचड गारा आहे. बघूया आता व्हिडिओ कसा निघतो. तर चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. म्हशी तर आलेल्या आहेत, पण ट्रॅफिक पण भरपूर आहे या ठिकाणी. का हो, लागण आहे का? लागण आहे का गाभण? जनेल का आता? किती दिवस घेईल? किती दिवस घेईल जनायला? 7-8 दिवस घेईल का? बरं, किती वेळ येतात जनेल? दुसऱ्यात का? दुसऱ्यामध्ये जनेल का? बरं, काय किंमत सांगायला? किंमत 80,000 रुपये. तर मित्रांनो, तोलावरची म्हैस बघू शकता आपण. 8-10 दिवस घेणार आहे. ट्रॅफिक भरपूर आहे, जागा नाही दाखवायला. तोलावर आहे का? 10-15 दिवस घेईल का?
8 दिवस.
8 दिवस घेईल. किती वेळात जनेल आता तिसऱ्यामध्ये?
चौथ्यात.
चौथ्यात जनेल का? किती दुधाची कॅपॅसिटी किती आहे तिची?
10 लिटर.
10 लिटर का दोघं वेळचं? बरं, काय किंमत सांगता?
1 लाख.
1 लाख रुपये. तर मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगायची. चौथ्यांदा जनणार आहे. बघू आपण, म्हैस चांगली आहे म्हैसी. दोघं वेळचं 10 लिटर दूध सांगताय. काही कमी जास्त करणार का?
होऊन जाईल ना.
फोन नंबर सांगा बरं. फोन नंबर सांगताय.
9623.
9623.
48.
48.
68.
68.
87.
87. तर मित्रांनो बघा, म्हैस चांगली, तोलावरची, 8-10 दिवस घेणार आहे जनायला. क्वालिटी चांगली आहे. नक्की संपर्क करून खरेदी करू शकता तुम्ही. किती देते दूध? दूध किती देते? 8 लिटर. दोघं वेळचं 8 लिटर. मित्रांनो, हे पारडू चाल बघू शकता आपण. काय किंमत? 80,000 रुपये. तर मित्रांनो, 80,000 रुपये सांगायची किंमत सांगताय. कमी जास्त करून घेणार काही? फोन नंबर सांगा. Phone number.
7709.
7709.
14.
14.
89.
89.
07.
07. तर मित्रांनो, जर म्हैस आवडत असेल तर संपर्क करू शकता. तुमची आहे का दादा म्हैस? तोलावर आहे का? किती दिवस गेला? 8-10 दिवस. 8 दिवस गेल. काय किंमत सांगायला?
21.
हा?
1,20,000.
1,20,000. कितव्यांदा जणेल ती आता?
आता तिसऱ्याला काय बनी ती.
तिसऱ्या वेळेस जनणार आहे आता. तिसऱ्या वेळेस जनणार आहे. मित्रांनो, काय दुधाची कॅपॅसिटी वगैरे किती राहील?
पहिला पाच पाच दिलं.
पण आधी 5-5 दिलेलं आहे, म्हणजे दोघं वेळचं 10 लिटर दिलेलं आहे. बरं, तर मित्रांनो, दोघं वेळचं 10 लिटर आधी दिलेलं आहे. तिसऱ्या वेतामध्ये आता जनणार आहे.
तर जास्त दिलं.
काय कमी जास्त करणार काय व्यवहारात?
होईल ना.
बरं, फोन नंबर सांगा.
फोन नंबर 8788 49 8916.
8788 49 8916. कोणतं गाव तुमचं?
पिंपरी.
पिंपरीचे आहेत का? बरं. बघा मित्रांनो, 65,000. 65,000. किती देते दूध? दूध किती आहे?
8 लिटर.
8 लिटर दोघं वेळचं. 65,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. 8 लिटर दूध सांगतायत दोघं वेळचं. हे पारडू तिचं आलं आहे. फोन नंबर सांगा बरं.
93564763.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. मग जर तुम्हाला आवडत असेल तर संपर्क करू शकता मित्रांनो. तोलावर आहे का? बरं, तोलावर आहे मित्रांनो. 8-10 दिवस घेणार जण आहे. कितव्यात आहे आता? चौथ्यात? चौथ्यात आहे का तिसऱ्यात आहे? दोघं टायमाचं 10 लिटर दूध आहे. कितव्यात जाणार आहे?
जाऊन एवढ्या 8 एक दिवसात जाणार.
नाही, तिसऱ्यामध्ये जाणेल का चौथ्यामध्ये? वेता किती वेताची?
पाच चौथ्या वेताची.
चौथ्या वेताची. तर मित्रांनो, चौथ्या वेताची आपण बघा. तुमची का?
हो, पुढे वळता.
असं आहे. घ्या पुढं घ्या थोडी.
या भाऊ पुढे घ्या.
8 लिटर दूध एका टायमाला.
किती देते तोंड आमचं बी चेहरा दाखव.
बर, काय किंमत सांगायला?
तुम्ही सांगायची 95,000.
95,000.
हो.
बरं, मागितली कोणी सकाळपासून?
मागितले 75,000 मागून.
75ला मागून राहिले. बरं, फोन नंबर सांगा मग तुम्ही.
मोबाईल नंबर 8390081160.
तर बरं, तर मित्रांनो, आपण बघू शकता मोठ्या मापाची म्हैस आहे.
चाळीसगाव लाडू बोराडे.
म्हैस चांगली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो. किती तोलावर आहे का भाऊ? किती दिवस घेईल? 2-4 दिवस घेईल. काय किंमत सांगायला? बरं, तुम्ही नाही का मला? काय किंमत सांगायला भाऊ?
1,20,000.
1,20,000. मागितली का सकाळपासून कोणी?
हा.
बरं, आधी किती दूध द्यायची ती?
5.5 5.
5.5-5 लिटर, म्हणजे 11 लिटर दोघा वेळचं.
मुरा.
मुरा आहे. तर मित्रांनो, बघू शकता म्हैस चांगली. कितव्यात जाणणार आहे ते?
90 मध्ये मागताय.
दुसऱ्यात का तिसऱ्यात जाणेल?
तिसऱ्यात आहे.
तिसऱ्यात जाणेल.
हो.
तिसऱ्यामध्ये जाणेल मित्रांनो. बघा, काही व्यवहारात कमी जास्त होईल का?
होईल ना. हा.
कोणतं गाव तुमचं?
उपळा, कालीमठ उपळा.
बरं, फोन नंबर सांगा.
9960 9960031754.
9960 031754. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. म्हैस चांगली आहे. जर तुम्हाला आवडत असेल खरेदी करू शकता. घरी पण असतात का तुमच्याकडे म्हशी?
हो, घरी पण.
घरी पण आहेत. बरं, त्यांच्याकडे घरी पण आहेत मित्रांनो. जर लागत असेल तर संपर्क त्यांना साधू शकता तुम्ही.
मुकत घे.
उकत आहे मरत होतो.
चांबडी.
काय?
चांबडी.
तोलावर आहे का दोघं? दोघं तोलावर आहेत. बरं, काय किंमत सांगता?
2 लाख.
2 लाख दोघांची का?
हा.
एक एक लाखमध्ये?
हा.
किती वेतात येते दोघं?
एक तिसरा.
ही तिसऱ्यात आहे आणि ही चौथ्यात.
ही चौथा. हा, व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार. मित्रांनो, एक तिसऱ्यात आहे, एक चौथ्यामध्ये आणि व्यवहारात कमी जास्त. जोडाचे 2 लाख रुपये सांगताय.
हा.
दुधाची कॅपॅसिटी काय आहे ना तिची?
एक 10 देते, एक 15 देते, 12 देते.
एक 12 देती आणि एक किती देते? 10 देते. ही ही 10 देते आणि ती 12 देते. बरं, पुढे घेता येईल का थोडंसं?
हा.
व्हिडिओमध्ये दाखवता येईल आपल्याला बरोबर. बघा मित्रांनो. बघा, म्हैस चांगले आहेत, क्वालिटी बी चांगली आहे. तोलावरच्या म्हशी संपूर्ण मित्रांनो बघू शकता. हा.
तारे हिशोबाची कोण वर बजेट.
बघा मित्रांनो, इकडून पलटून घ्या अशी, बरोबर फिरून जाईल ती. हा. बरं, कमी जास्त होऊन जाईल. घरी पण आहेत का तुमच्याकडे?
नाही, दोन आहे.
या दोनच आहेत. फोन नंबर सांगा.
बरं, फोन नंबर काय?
फोन नंबर सांगू.
Phone number.
93.
ही नंबर काढत का?
तर मित्रांनो, दोघं म्हशी जर तुम्हाला आवडत असेल जोडा म्हणून, 2 लाख सांगताय, कमी जास्त करून घेणार आहे. त्यांचा नंबर आहे 9371403422. पुन्हा एकदा सांगतो, 9371403422. तर मित्रांनो, दोघं म्हशींपैकी कोणती बी आवडत असेल किंवा दोघं आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता. 2 लाखामध्ये जोडा सांगतायत, त्याच्यात पण व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे मित्रांनो. एक तिसऱ्यामध्ये, एक चौथ्यामध्ये, एक 10 लिटर दुधाची कॅपॅसिटी, एकाची 12 लिटर दुधाची कॅपॅसिटी मित्रांनो.